आपल्या सर्वांनाच हळदीचे खूप सारे उपाय माहिती आहेत. त्याचबरोबर आपण सर्वजण घरात रेग्युलर भाजीमध्ये हळदीचा वापर करतच असतो. पण तुम्हाला माहिती आहे का, एका चिमूटभर हळदीचा पार्लरसारखा ग्लो येण्यासाठी घरगुती तुम्ही उपाय करू शकता. किंवा जर तुमचा चेहरा काळवंडलाय, थकल्यासारखा दिसतोय तरी देखील तुम्ही त्यासाठी हळदीचा वापर करून फेसपॅक बनवून चेहऱ्यावर लावू शकता. हळद भारतीय मसाल्यांपैकी एक आहे, ज्यात अँटीऑक्सिडंट, अँटीसेप्टिक गुण असतात. शरीर निरोगी ठेवण्यासाठी हळदीचे सेवन करायलाच हवे. त्याचबरोबर हळद अनेक औषधी गुणांनी परिपूर्ण अशी आहे. त्वचा आणि केसांसाठी हळद फायदेशीर ठरते. हळदीच्या वापराने चेहऱ्याच्या अनेक समस्या दूर होऊ शकतात. हळदीचा वापर अनेक वर्षांपासून केला जात आहे, हे तर आपल्या सर्वांनाच माहीत आहे. आज आपण असेच काही उपाय पाहणार आहोत जेणेकरून तुम्हाला हळदीचा आपल्या चेहऱ्यासाठी फायदा होईल. हळद चेहऱ्याला लावल्याने त्वचा मौसूद मुलायम राहण्यास मदत होते. आता वाढत्या वयाबरोबर त्वचेवर फाईन लाईन्स आणि सुरकुत्या यायला सुरुवात होते. नंतर वयवाढीची लक्षणं देखील दिसू लागतात. आता पार्लरमध्ये जाऊन खूप सारा पैसा खर्च करून जर तुम्हाला ग्लो आणायचा असेल तर ते देखील तुम्ही करू शकता, पण काहींना ते देखील पॉसिबल नसतं, कारण तितकासा पैसा खर्च करण्यासाठी आपल्याला ते बरोबर देखील वाटत नाही. आता हळदीचा वापर करून तुम्ही अनेक समस्यांपासून दूर होऊ शकता. हळदीच्या वापराने त्वचेच्या अनेक समस्या दूर होण्यास मदत होते, त्याचबरोबर पोत सुधारण्यास देखील आणि सुरकुत्या कमी होण्यास देखील मदत होते. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये याचे सर्व असे उपाय पाहूयात. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण मी असेच नवनवीन व्हिडिओ टिप्स तुमच्यासाठी घेऊन येत असते. आता हळदीचा वापर चेहऱ्यावर कशा प्रकारे तुम्ही करू शकता. नंबर 1, दही, लिंबाचा रस आणि हळद व्यवस्थित मिसळून चेहऱ्यावर लावा. आता प्रमाण समप्रमाणात घ्यायचं, फक्त हळद आणि लिंबाचा रस तुम्ही थोडासा कमी देखील करू शकता, कारण त्वचा जर सेन्सिटिव्ह असेल तर. जवळपास 10 ते 15 मिनिट तसंच हा लेप चेहऱ्यावर ठेवून नंतर स्वच्छ पाण्याने किंवा थंड पाण्याने चेहरा धुवून काढा. चेहऱ्याला मॉइश्चरायझर लावायला नंतर न विसरायचं नाही. असं केल्याने चेहऱ्यावरच्या सुरकुत्या आणि फाईन लाईन्स कमी होण्यास, त्याचबरोबर त्वचेची सूज कमी होण्यास देखील मदत होते. आता अनेक जणांची त्वचा ही संवेदनशील असते. संवेदनशील त्वचा खाज आणि सूज येण्याचं कारण ठरते. जर तुम्हाला ही त्वचेच्या समस्या उद्भवत असतील तर हळद आणि एलोवेरा जेलचा तुम्ही मास्क बनवून तुमची ते चेहऱ्यावर लावू शकता, जेणेकरून तुम्हाला त्याची मदत होईल. हळदीचं प्रमाण थोडंसं कमी घ्यायचं, चिमूटभर ते 2 चिमूटभर हळद तुम्ही त्यामध्ये वापरू शकता. अर्धा चमचा ताज्या ॲलोवेरा जेलमध्ये हळद मिसळून याची पेस्ट करायची स्मूथ अशी आणि ही चेहऱ्यावर लावून 20 मिनिट तशीच ठेवून द्यायची. नंतर थंड पाण्याने धुवून टाका. आठवड्यातून दोनदा हा फेस पॅक वापरल्याने किंवा हा मास्क वापरल्याने तुम्हाला चांगला फरक दिसून येतो. कोणताही आयुर्वेदिक उपाय हा कंटिन्यूस यूज केल्याने, वापराने तुम्हाला त्याचा फरक जाणवायला सुरुवात होतं. एकदाच वापरून त्याचा फरक तुम्हाला जास्त जाणवत नाही. आता चेहरा चमकदार होण्यासाठी किंवा ठेवण्यासाठी तुम्ही हळदीचा वापर कशा प्रकारे करू शकता? हळदीत अँटीऑक्सिडंट, अँटी इन्फ्लॅमेटरी तत्व असतात, ज्यामुळे त्वचेत प्राकृतिक चमक येते आणि चेहरा ग्लोईंग दिसतो. औषधी गुणांनी परिपूर्ण हळदीचा फेस मास्क चेहऱ्यावर लावल्याने ग्लो येण्यास मदत होते. हळदीमध्ये थोडंसं दही आणि मध मिसळून ही पेस्ट व्यवस्थित चेहऱ्याला लावा. आता हळद आणि दह्याचं प्रमाण समप्रमाणात घ्यायचं, मध थोडंसं जास्त घ्यायचं. दही जास्त आंबट असेल तरीही काहीच हरकत नाही. हा मास्क जवळपास 15 मिनिट चेहऱ्यावर लावून ठेवा. त्यानंतरनं धुवून काढा स्वच्छ पाण्याने. तुमच्या स्किनला एक शाईन येण्यास मदत होते. आता नंबर 3, ॲक्ने कमी होण्यासाठी तुम्ही हळदीचा वापर कशा प्रकारे करू शकता? त्वचेवर सतत पिंपल्स, ॲक्ने येत असतील तर वेगवेगळ्या क्रीम्स, लोशन आणि किंवा काही उपाय करून याचा काहीही उपयोग होत नाही. केमिकलयुक्त उत्पादनाचा वापर करण्यापेक्षा नैसर्गिक उपाय हळदीचा वापर करा. साधारणपणे तेलकट त्वचेवर, जींची स्किन ऑइली असते, तेलकट त्वचेवर पिंपल्स जास्त येतात. हळदीचा फेस पॅक पिंपल्स कमी करण्यासाठी फायदेशीर ठरतो. मुलतानी मातीत दही, गुलाब पाणी आणि चिमूटभर हळद घालून त्याची पेस्ट बनवायची. ही पेस्ट चेहऱ्यावर लावल्याने 15 मिनिट चेहरा सुकू द्यायचा. नंतरनं थंड पाण्याने तुम्ही चेहरा स्वच्छ धुवून काढा. तुमच्यावरच्या ज्या जखमांचे डाग असतात ते कमी होण्यास, त्याचबरोबर एक ग्लो येण्यास देखील मदत होते. आता हळदीत अँटी इन्फ्लॅमेटरी तत्व असतात, ज्यामुळे छिद्र साफ होण्यास मदत होतात, म्हणजे ओपन पोर्स जे असतात ते. या व्यतिरिक्त हळदीत अँटीसेप्टिक गुण असतात, ज्यामुळे डाग आणि जखम तुमची चेहऱ्यावर होत नाही किंवा झालेली बरी होते. बेसन, हळद आणि साय व्यवस्थित मिक्स करून चेहऱ्यावर लावल्याने 20 मिनिट चेहरा स्वच्छ, 20 मिनिटांच्या नंतर स्वच्छ धुवून काढायचा गरम पाण्याने. त्यानंतर तुम्हाला हा फरक जाणवतो. बेसन पीठ, हळद आणि साय सगळ्या फेस पॅक्स मास्कमध्ये चिमूटभर ते 2 चिमूटभरच हळद वापरायची. जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा.